हॅलो फ्रेंड्स, तर आपण फिशिंगसाठी आलो. इव्हनिंग फिशिंग आहे. आता थोड्याच वेळात अंधार होईल. तर आपण मारतान यो मेन आवाज आहे, यो आवाज आला ना तर परफेक्ट कास जातं आपली, लांब पण जातं आणि लाईन पण अटकत नाही. मेन आहे ना, तुम्ही कर्ली टेल ट्राय करा. कर्ली टेलवर लवकर कॅचेस लागतात. पॅडल टेलवर आहे ना थोडा टाइम लागतं. कर्ली टेल कसं हलतच राहतं. रितेश मात्र ऑन काहीतरी लागलाय इव्हनिंग फिशिंगला आपल्याला याला आणि मोय मोय झालेला आहे. पिशवी अटकली, प्लास्टिक. बघूया पिशवी आहे का मासा आहे. थिंक इथं काहीतरी दिसतोय, क्रॉस येतोय. बघूया. हा ग्रुपर आहे, ग्रुपर आहे वाटतं. तांब आहे, तांब तांब तांब, फिंगर मार्क. बघू शकता फ्रेंड्स, फिंगर मार्क तांब लागली. अकरा अकरा अकरा. बघा खतरनाक आपला lucana samba curly tail 12 centimetre, त्याच्यावर लागली अँगलर रितेश म्हात्रे तांब, फिंगर मार्क तांब लागली. कॅच लागली सेकंड ना सरफेस डिप करीत आणलाय. काय आहे बघूया. तांब वाटते आपल्याला फिंगर मार्क. अरे वा, खतरनाक तांब आणली बरोबरीत. फुल सरफेस वडीत आणली. फिंगर मार्क lucana samba. हे कलर आहेत ना नाईटला जास्ती चालतात, संध्याकाळी नाईटला.
गल्ले
तो पक्का खुश आहे. सेकंड कॅच काढली. आपण आहे ना स्लो स्लो ओढायचे. बरोबर मोठा वाटतंय, तांब आहे वाटतं, पलालतोय. तांब आहे का ग्रुपर आहे? जोर येतोय ना, पक्का जोर येतोय. पण या बसल तुझ्या ना टाकली. फ्रेंड्स मोठा आहे वाटतं पीस. धर लाईन धर, लाईन धर, लाईन धर. पिशवी आहे ग्रुपर आणि मोठा साईजचा ग्रुपर लागले आपल्याला. खतरनाक ग्रुपर लागलाय. आणि हा शॅड आहे आपला.
तुझा होता ना, माझ्याकडे चालू.
लाईट लाव ना,
माझ्या नाही तसं तुझं काय
लाईट लाव. तर फ्रेंड्स आपला शॅड आहे, प्रेडिटर शॅड आहे, पल व्हाईट व्हाईट आहे. त्याच्यावर लागला मस्त साईजचा ग्रुपर लागला तगडा.
फ्रेंड्स, काहीतरी लागलाय कॅच आपल्याला, अंदाज नाही आहे काय लागलाय. ग्रुपर आहे का तांब आहे? I think barramundi आहे. नाही नाही नाही, पलू दे पलू दे पलू दे, थांब, पलू दे पलू दे. ANGLER RITESH MHATRE लागली, माझा अंदाज नाही आपल्याला काय आहे. फुल सोड, फुल फुल सोड, थोडासा टाईट कर, फुल सोड, एक आटा टाईट कर. ते साईडला पार कर ना, ते साईडला पार कर ना,
काय
ते साईडला हो ना, ते साईडलाच जाऊ दे. रॉड ते साईडला कर डायरेक्ट. काय आहे ते अंदाज भेटत नाही आपल्याला अजून. ग्रुपर आहे वाटतं, ग्रुपर आहे, मोठा ग्रुपर आहे.
हम्म.
अय दणका ग्रुपर, नाईट फिशिंगला लागले ग्रुपर. पक्का पलाल तुझा खाली. बघा आपला लुकानाचा सांबा आहे. नाईट फिशिंगला आहे ना ग्रीन आणि ब्लॅक स्टेप वाला कलर जास्त चालतात. मस्त ग्रुपर लागले उसत. आणि ANGLER RITESH MHATRE on fire, पक्का खुश दिसतोय नाईट फिशिंगला, तगडा काम करलाय ग्रुपर.